एकोणीसशे पन्नास पूर्वीचे महसूल पुरावे उपलब्ध नसल्याने बावीस गावातील नागरिक त्रस्त. बहुजन मुक्ती पार्टीचे चंदगड तहसील कार्यालयासमोर आंदोलन. प्रांताधिकारी आणि तहसीलदारांकडून तोडग्यासाठी बैठकीची हमी.
चंदगड तालुक्यातील तब्बल बावीस गावांमधील नागरिकांना जात प्रमाणपत्र मिळण्यात गंभीर अडचणी निर्माण झाल्या आहेत. एकोणीसशे पन्नास पूर्वीचे महसूल पुरावे उपलब्ध नसल्यामुळे प्रमाणपत्रे दिली जात नाहीत. ही कागदपत्रे कुरुंदवाड येथे होती, मात्र दोन हजार पाचच्या महापुरात वाहून गेली किंवा खराब झाल्याने आज ती उपलब्ध नाहीत. तरी देखील अधिकारी एकोणीसशे पन्नास पूर्वीचीच कागदपत्रे मागत असल्याने नागरिकांच्या हक्कांवर गदा येत आहे. या अन्यायाविरोधात बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने चंदगड तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व प्राध्यापक प्रकाश नाग यांनी केले. त्यांना अमित सुळेकर, विनायक खांडेकर, राजू कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी साथ दिली. सुरुते, कागणी, तुडये, गौसे, निट्टूर, म्हाळुंगे, सातवणे, बुजवडे आदी गावांमधील नागरिक, विद्यार्थी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. आंदोलनकर्त्यांचे म्हणणे होते की ग्रामपंचायतीची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न नंतर झालेली असताना एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे मागणे ही अन्यायकारक अट आहे. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अट शिथिल करावी अथवा एकोणीसशे साठ पूर्वीची नोंद ग्राह्य धरावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनानंतर प्रांत अधिकारी व तहसीलदार यांनी बहुजन मुक्ती पार्टीच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन प्रश्नांवर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे आता नागरिकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.